आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
माळेवाडी, कोकरूड, तालुका शिराळा येथील निराधार बनलेल्या सुवर्णा दिंडे, विद्या दिंडे, प्रसाद दिंडे, अथर्व दिंडे या अनाथ चारही मुलांना संजय गांधी निराधार योजनेतून अनाथ बालक अंतर्गत पेन्शन मंजूर केली असून त्यांचे मंजुरीचे पत्र शिराळ्याच्या तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील व संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदार नलावडे यांच्या हस्ते देण्यात आले. संजय गांधी निराधार योजनेतील अनाथ बालक योजनेमधून चारही बालकांना पेन्शन मंजूर करण्यात आली आहे. प्रति महिना 1500 रुपये चारही बालकांच्या बँक खात्यावर रक्कम जमा होणार आहे. तहसीलदार श्यामल खोत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, केदार नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार योजनेचे काम आदर्शवत सुरू आहे. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य विजय गराडे पाटील, माळेवाडीचे सरपंच सागर चाळके, सौरभ नलवडे, सर्कल ऑफिसर सुरेश शेळके, तलाठी उमेश सावंत, ग्रामसेवक हिंदुराव पाटील, अक्षय दिंडे, विष्णू दिंडे, गणेश दिंडे, तानाजी जाधव, पोपट दिंडे, गुंगा जाधव, गजानन देसक यांच्यासह ग्रामस्थ महिला उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.